उरलेल्या शिळ्या भाताचं नक्की करायचं तरी काय असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडतो का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण उरलेल्या शिळ्या भाताचे कुरकुरीत झटपट होणारे वडे कटलेट कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता हे कटलेट बघून खाऊन कोणाला विश्वास सुद्धा होणार नाही हे तुम्ही शिळ्या भातापासून तयार केलेलं आहे. एकदम कुरकुरीत आणि मस्त चवीचे, कमीत कमी साहित्यात अगदी झटपट होणारा हा मस्त नाश्त्याचा प्रकार तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. इतके छान होतात ना, तर अगदी ताज्या भातापासून सुद्धा तुम्ही हे करू शकता. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सरळ सोप्या भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे आणि भरपूर टिप्स सुद्धा दिलेले आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. शिळ्या भाताचे कटलेट करतो आहोत तर त्यासाठी इथे आपण साधारणतः दोन कप शिळा भात रात्रीचा उरला होता तो घेतलेला आहे. तुम्हाला शिळा भात घ्यायचा नसेल तर याऐवजी ताजा थंड करून भात वापरू शकता. पण जेव्हा केव्हा तुमचा हा शिळा भात उरतो टाकून देण्यापेक्षा असे असे वडे करून तुम्ही खाऊ शकता, कारण अन्न अजिबात वाया घालवायचं नाही. तर इथे आपण दोन कप साधारणतः शिळा भात एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. जर चिकट असेल तर थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे. आता तुमचा जर दोन कप शिजवलेला किंवा हा शिळा भात असेल तर त्याला बरोबर चार चमचे आपण इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. एक तर मूग डाळीचं, चणा डाळीचं, जे कोणतं घरामध्ये उपलब्ध असेल ते पीठ तुम्ही इथे वापरू शकता. मध्यम आकाराचा कांदा छान बारीक आपण चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे कांद्याची पात असेल ती थोडीशी वापरली तरी सुद्धा चालू शकेल. एक पाच सहा चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. थोडासा बारीक चिरलेला पालक घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता घरामध्ये असेल तर थोडंसं बारीक चिरून गाजर तुम्ही इथे वापरू शकता. एक पाच सहा चमचे. दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे. हिरवी मिरची सुद्धा आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अगदी बारीक चिरून घेतलेला आठ दहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. चमचाभर आलं लसूण पेस्ट आपण यामध्ये घेतलेली आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं अगदी बारीक बारीक चिरून किसून किंवा ताजी पेस्ट वापरू शकता. एक चमचाभर धने जिरे पूड आहे, अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. बस इतकी जिन्नस आपण यामध्ये वापरलेले आहे, जे आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये नेहमी उपलब्ध असतात. तुम्हाला यामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून वापरता येईल, म्हणजे आणखीन हे छान चविष्ट आणि पौष्टिक ठरेल. आता तुमचा भात जर जास्त फडफडीत मोकळा असेल, कोरडा असेल तर यामध्ये थोडासा पाण्याचा हपकारा मारून तुम्ही हे पीठ भिजवून घेऊ शकता. जर जास्त चिकट असेल तर थोडंसं आणखीन पीठ वाढवू शकता, म्हणजे याचा व्यवस्थित गोळा होईल असं पीठ तुम्हाला हे भिजवून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केलेला भात अजिबात भिजत वगैरे घालावा लागत नाही, पटकन याचे वडे केले तरी सुद्धा चालू शकेल. तर त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय, जेणेकरून हाताला हे पीठ चिटकून बसू नये. आता वडा तुम्हाला जितका लहान मोठा मध्यम आकाराचा लागत असेल त्यानुसार गोळा घ्यायचा आहे. बघू शकता असा हा गोळा होईपर्यंत आपण हे पीठ चांगलं भिजवून घेतलंय. जर होत नसेल तर थोडंसं तुम्ही इथे डाळीचं पीठ वाढवू शकता. आता तुम्हाला जो आकार आवडत असेल त्या आकारात तुम्ही असे वडे कटलेटचा आकार करू शकता. ही अगदी सोपी पद्धत आहे वडा बनवण्याची. तसा हा छोटे छोटे गोळे घ्यायचे, हातावर थोडा चपटा करून असा करू शकता.
किंवा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे हे लांब आकाराचे नगेट किंवा कटलेटप्रमाणे तुम्ही करू शकता. आता मुलांना घरामध्ये देत आहे तसं थोड्याशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जरी मुलांना करून दिलं तरी मुलांना अगदी छान त्याला अट्रॅक्ट होतात आणि मुलांना खूप जास्त आवडेल. तुम्हाला हवं असेल तर असेच वडे तुम्ही तळून खाऊ शकता, शॅलो फ्राय करून खाऊ शकता, पण बाहेरून छान कुरकुरीत होण्यासाठी, छान क्रिस्पी होण्यासाठी इथे आपण रव्यामध्ये छान हा वडा घोळवून घेणार आहोत, जेणेकरून बाहेरून एकदम कटलेटप्रमाणे छान क्रिस्पी किंवा कुरकुरीत होईल. शेवयांचा चुरा असतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता, छान कुरकुरीत होईल. तुमच्याकडे ब्रेड क्रम असेल तर त्यामध्ये करू शकता, पण रवा आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये आणि नेहमी उपलब्ध असतो म्हणून आपण इथे रवा वापरलेला आहे. कारण हे कुरकुरीत वडे आज आपण अगदी घरगुती साहित्यात तयार करतो आहोत. आपण घेतलेल्या जिन्नसात अकरा वडे असे तयार झालेले आहेत. ज्या तेलामध्ये तुम्ही हे वडे तळताय ते छान कडकडीत मोठ्या आसेवर गरम केलेलं असावं, म्हणजे हे सुटणार नाही, फुटणार नाही, याला चिरल्यासारखं होणार नाही. म्हणूनच वडे छान कुरकुरीत होण्यासाठी, न फुटण्यासाठी छान तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आसेवरच एक तीन ते चार वडे सुरुवातीला आपण सोडणार आहोत आणि थोडीशी बाजू उलत पालत करत साधारणतः एक पाच सहा मिनिटं दोन्ही बाजूने आणि मोठ्या आसेवरच वडे आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. हलक्याशा गोल्डन सोनेरी रंगावर हा वडा छान तळला गेलेला आहे. अगदी आतपर्यंत चांगला झाला की आपण हे आता काढून घेणार आहोत. तर वड्याचा रंग तुम्ही बघू शकता, मस्त क्रिस्पी कुरकुरीत झाल्यासारखा दिसत असेल. आता असे वडे खाल्ल्यानंतर कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही की तुम्ही हे शिळ्या भातापासून तयार केलेलं आहे. मुलांसाठी जर करत असाल तर शक्यतो ताज्या भातापासून करा किंवा पोहे चांगले भिजवून त्याचा चुरा करून त्यापासून सुद्धा तुम्ही हे वडे तयार करू शकता. तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीने करू शकता. तसे हे आपण सगळे वडे छान तळून घेतलेले आहे. शिळ्या भातापासून हे मस्त कुरकुरीत नाश्त्याचा प्रकार तुम्ही याआधी कधी करून खाल्लाय का किंवा कुठे पाहिलाय का, मला कमेंट करून नक्की सांगा. कारण आपल्या चॅनेलवर नवीन काय काय दाखवता येईल असा माझा नेहमी प्रयत्न असतो, म्हणून ही खास नवीन रेसिपी तुमच्यासाठी. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, माझी वेबसाईटची लिंक दिलेली आहे, फ्लिपकार्टला सुद्धा आपले मसाले मिळतात, तुम्हाला हवं तिथून तुम्ही घेऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.